नमस्कार मित्रांनो, नुकतंच बिग बॉस मराठीच्या घरातून एक मोठी बातमी हाती लागली आहे. चला तर मग पाहूयात कोणती आहे ती बातमी व काय आहे संपूर्ण माहिती. पण त्या अगोदर Marathi Manoranjan TV या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच पुढील अपडेट तुम्हाला सगळ्यात आधी पाहायला मिळतील. मित्रांनो, या घरातून दोन लोकप्रिय सदस्यांची एक्झिट झाल्याची माहिती समोर आली आहे. या आठवड्यात सूरज हा एक नंबरवर, अभिजित दोन नंबरवर, डीपी तीन नंबरवर तर अंकिता वालावलकर ही चौथ्या नंबरवर आहे. तसेच निक्की ही पाचव्या नंबरवर आली आहे, तर पॅडी दादा हे सहा नंबरवर आहेत. सातव्या नंबरवर जान्हवी तर सर्वात बॉटमला म्हणजेच आठव्या नंबरवर वर्षा उसगावकर आहेत. त्यामुळे उद्या जान्हवी, पॅडी आणि वर्षाताई या तिघांपैकी दोन सदस्य घराबाहेर होणार आहेत, तर या तिघांतील एक सदस्य हा पुढील आठवड्यात बाद होईल. तर तुम्ही हा भाग बघण्यात उत्सुक आहात का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.